रायगडमधून धक्कादायक बातमी समोर येते. स्विमिंग पूलमध्ये पडून एका चिमुकलीचा मृत्यू झालाय. अलिबागच्या बामणसुरे येथील फार्म हाऊसवरची ही घटना आहे. अलिबाग तालुक्यामधील चोंडी बामणसुरे येथील फार्म हाऊसच्या स्विमिंग पूलमध्ये पडून एका 2 वर्षाच्या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अतिक्षा सुरेंद्रकुमार दास असं या मृत मुलीचं नाव आहे. ती तिथल्या केअरटेकरची मुलगी आहे. अतिक्षा फार्म हाऊसच्या आवारामध्ये खेळत होती. पालकांचं लक्ष नसताना ती त्या जलतरण तलावाकडे गेली आणि तोल जाऊन तलावामध्ये पडली. पालकांनी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ती दिसली नाही. बऱ्याच वेळानंतर तिचा मृतदेह स्विमिंग पूलमध्ये आढळून आला. स्थानिकांच्या मदतीने अतिक्षा हिचा मृतदेह काढून तिला जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत ती मृत पावली होती. अलिबाग तालुक्यामधील चोंडी बामणसुरे येथील फार्म हाऊसच्या स्विमिंग पूलमध्ये पडून या 2 वर्षाच्या चिमुरडीचा मृत्यू झाला. तिथल्या केअरटेकरची मुलगी होती असं समजतंय. अतिक्षा ही फार्म हाऊसच्या आवारामध्ये खेळत असताना ती जलतरण तलावाकडे गेली आणि त्यामध्ये तोल जाऊन पडली.